मी तुम्हाला एक गोष्ट स्पष्ट सर बोललो, तुम्ही चांगला प्रश्न विचारला की शेतकरी विरोधी जे कायदे शेड्यूल 9 मध्ये आहेत त्याच्यामध्ये अत्यावश्यक वस्तू कायदा, त्याला आपण मराठीमध्ये जीवनावश्यक वस्तू कायदा म्हणतो, हे कायदे पहिल्यांदा रद्द करा. आणि हे का कायदे रद्द झाले, सिलिंग ऍक्ट सारखा कमाल जमीन धारण सारखा कायदा रद्द झाला तर काय होईल की मग माझी 10 गुंठ जमीन आहे, कोणाची 2 एकर आहे, 5 एकर आहे, 10 एकर आहे, 20 एकर आहे, ते लोक काय करतील, एखादी मोठी कंपनी निर्माण करतील आणि त्या कंपनीमध्ये त्या जमिनी मर्ज करतील आणि शेअर्स धारक त्या कंपनीचे बनतील. 500 एकर, 1000 एकर, 2000 एकराचं प्लॉट निर्माण झालं की तिथं मग पीक पद्धतीला खऱ्या अर्थानं चालना मिळेल. आणि मग मोठ्या जमीन धारणेमध्ये त्या ठिकाणी प्रयोगशाळा उभा राहतील, प्रक्रिया उद्योग उभा राहतील, नवतंत्रज्ञान त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पायाभूत सुविधा उभा राहतील, शेतीला भांडवल कर्ज रूपाने का असेना उपलब्ध होईल आणि मग त्या कंपन्या जगाबरोबर करार करू शकतील. आणि ही सगळी बंधनं ठेवून आम्ही काय केलं की शेती क्षेत्रावरचा राबणारा माणूस हा गुलाम राहिला पाहिजे, गुलामावर राज्य करता येतं, सुदृढ माणसावरती, सशक्त माणसावरती, आत्मनिर्भर माणसावरती राज्य करता येत नाही. आणि म्हणून ही जी काही कारखानदारी आहे ही मुठभर लोकांच्या हातामध्ये ठेवली गेलेली आहे आणि तिच्यातच 2 पैसे मिळतील तर धरून शेतकरी राहील, अशा पद्धतीची व्यवस्था साखर कारखानदारीमध्ये निर्माण केली गेलेली आहे. एकदा का कोरडवाहू शेतीमध्ये पाणी आलं की ऊस येतो, याचं कारण काय, तर इतर पिकाची माती कशी होईल या पद्धतीची धोरणं तयार केली, म्हणून शेतकरी ज्यादा पाणी घेणाऱ्या ऊस पिकाकडे वळला. आणि त्याच्या मागचं कारण एक आहे की ही जी ऊसाची कारखानदारी जर आमच्या हातामध्ये राहिली तर तो शेतकरी आमच्या हातात राहील, गावातल्या सोसायटी आमच्या हातामध्ये राहतील, त्याच्यात आम्हाला जिल्हा परिषद, पंचायत समित्या, आमदारक्या ह्या सगळ्या जिंकता येतील. आणि म्हणून अनेक वेळा तुम्ही मंडळी म्हणता की पवार साहेबांच्यावर तुम्ही का बोलता, आणि अनेक वर्ष ते केंद्रामध्ये कृषी मंत्री होते, केंद्रामध्ये वजन होतं, परंतु दोन साखर कारखान्याच्या मधलं अंतर मात्र पवार साहेब काढू शकले नाहीत. ते मात्र ठेवलं, कारण त्यांच्या लक्षात आलं की 25 किलोमीटर मधला शेतकऱ्याच्या घरावरती हे जे 25 किलोमीटरच्या आत कुणीही कारखाना काढायचा नाही, याचं कारण 25 किलोमीटर मधल्या शेतकऱ्याच्या वरती, त्याच्या घरावरती आपल्याला दरोडा घालता आला पाहिजे. आणि तो दरोडा कसा घालता आला पाहिजे, कायदेशीर घालता आला पाहिजे. दरोडा घालण्याचा मला कायदेशीर जन्मसिद्ध हक्क मिळालेला आहे.
त्याच्या विरोधात तुम्ही न्यायालयामध्ये जाऊ शकत नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की दोन साखर कारखान्याच्या मधलं 25 किलोमीटरचं पहिल्यांदा अंतर काढून टाका. हे म्हणतात कारखानदारी शेतकऱ्याची आहे, सरकारचं भाग भांडवल आहे. जर अंतर काढलं तर ही कारखानदारी मोडीत निघेल, खाजगी लोक येतील. आता मला सांगा, दुधामध्ये खाजगी लोक आले, कोऑपरेटिव्ह बी आहेत, कुठं वाईट झालं? काही वाईट झालं नाही. तसं स्पर्धेमध्ये उत्पादकाला आणि ग्राहकाला न्याय मिळत असतो, परंतु यांनी स्पर्धाच ठेवली नाही. एक गावात कोणतंही दुकान असलं तर तो दुकानदार माणसाची गोडी गुलाबीनं राहू शकत नाही, तो चांगला माल देऊ शकत नाही. पण एक प्रकारची अनेक दुकानं असली की तो माणसाशी गोडी गुलाबीनं बोलू शकतो. आणि म्हणून दोन साखर कारखान्याच्या मधलं पहिल्यांदा अंतर काढून टाका. कोऑपरेटिव्ह व्यवस्था मोडीत निघल म्हणणाऱ्यांना सांगतो, 200 कारखान्यामधलं आता 100 कारखानं प्रायव्हेट झालेले आहेत आणि ते या सगळ्या गब्बर शिंगांच्याच घशात गेलेले आहेत. त्यामुळं आम्हाने आता ऊस उत्पादक शेतकऱ्याला या गब्बर शिंगाच्या तावडीतून मुक्त करा, हे नवं आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये भविष्य काळामध्ये कारखानदारीच्या बाबतीमध्ये घेणार आहोत.